Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत शिक्षक भरती संदर्भात. म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये शिक्षक अतिरिक्त होण्याचा धोका जो आहे तो आहे का खरोखर, या संदर्भात परिपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे शिक्षक भरती 2025 जे अभ्यासधारक जे आहेत त्यांच्यासाठी, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये जी माहिती आहे ती पूर्ण माहिती जी आहे ऐका आणि नंतर कळेल तुम्हाला की सद्यस्थितीमध्ये रियालिटी काय आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षक भरती संदर्भात कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि हा विशेष अजून टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल, बाकी चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सगळ्यात अगोदर बघा, माहिती अशी आहे की माहिती काय आहे, सगळ्यात अगोदर समोर जी update आलेली आहे ती update तुम्हाला सांगतो, नंतर काय सिच्युएशन आहे ती सुद्धा सांगतो. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट, तुम्ही एक बातमी ऐकली नसेल तर ती एक बातमी अशी आहे किंवा माहिती समोर जी आलेली आहे ती माहिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 600 शाळा ज्या आहेत त्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत किंवा 600 शाळा बंद होणार अशा प्रकारची बातमी जी आहे काल न्यूज बुलेटिनमध्ये आली होती. आणि न्यूज आल्यानंतर त्यानंतर माननीय शालेय शिक्षण मंत्री जे आहेत यांचं स्टेटमेंट सुद्धा आलं. त्यांनी त्याच्यावर सांगितलं की कोणत्याही प्रकारे कोणत्याही प्रकारची शाळा जी आहे बंद होणार नाहीये. म्हणजे आपल्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे की महाराष्ट्र राज्यातील जेवढ्या काही शाळा असतील त्या कोणत्याही शाळेपैकी कोणतीही शाळा जी आहे बंद होणार नाही. पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, आता जर आकडेवारी बघितली आपण तर आकडेवारी बघा कोणकोणती आहे. 10 पट संख्येच्या ज्या शाळा आहेत त्या जवळपास 8000 शाळा महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. 10 पट संख्येपेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा किती आहेत? 8000. नंतर 20 पट संख्येपेक्षा कमी असणाऱ्या शाळा ज्या आहेत त्यांची आकडेवारी आहे जवळपास 16,000 ते 20,000च्या आसपास ही आकडेवारी जाते आणि एवढ्या शाळा महाराष्ट्रात 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा आहेत. आता याच्यामध्ये शिक्षक जे आहेत, शिक्षकांचं प्रमाण कसं आहे ते सुद्धा सांगतो. 10 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये 10 पेक्षा जर समजा किंवा 10 पटसंख्या असणाऱ्या शाळा ज्या असतील तर तिथे एक शिक्षक जे आहेत नियुक्त केला जाणार आहे किंवा एका शिक्षकाचं पद असणार आहे. आणि 20 पट संख्येच्या ज्या शाळा आहेत 20 पर्यंत किंवा 20 पेक्षा कमी, तर त्या शाळेमध्ये जे आहे 2 शिक्षक जे आहेत त्यातला एक शिक्षक जो आहे तो कायमस्वरूपी नियुक्त केला जाणार आहे आणि दुसरा जो शिक्षक आहे तो कंत्राटी स्वरूपात जो आहे नियुक्त केला जाणार आहे. ही एक महत्त्वाची माहिती होती. आता वळूया आपण आपल्या गोष्टीकडे, शिक्षक भरती 2025 साठी याचा कसा परिणाम होऊ शकतो त्या संदर्भात. ठीक आहे, आता बघा, पहिली गोष्ट मी तुम्हाला ही सांगितली की महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या शाळा आहेत त्या कोणत्याही प्रकारच्या जेवढ्या काही शाळा आहेत, जर तुम्ही बातमी ऐकली असेल किंवा नसेलही ऐकली तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची सरकारी शाळा किंवा कोणत्याही प्रकारची शाळा जी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये बंद होणार नाही. त्याच्यामुळे निश्चिंत राहा, शाळेवर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी आहे की शिक्षक अतिरिक्त होत आहेत का किंवा पटसंख्येच्या आधारे शिक्षकांची पदसंख्या जी आहे त्याच्यावर परिणाम होणार का? तर बघा, शिक्षक अतिरिक्त होण्याचं जे प्रमाण आहे म्हणजे थोडक्यात यावर्षी संच मान्यता म्हणजे भरतीच्या नुसार जर विचार केला आपण शिक्षक भरती 2025 नुसार, कारण की जेवढे आपले व्ह्युअर्स आहेत जास्तीत जास्त अभ्यासधारकांना हा प्रश्न भेडसावतोय सद्यस्थितीमध्ये की शिक्षक भरतीमध्ये नेमकी पदसंख्या रिक्त किती निघते, किती पदसंख्या रिक्त आहे आणि नेमकी किती पदसंख्या पवित्र पोर्टलवर येणार, जी भरती प्रक्रिया 2025 मध्ये केल्या जाणार आहे त्या संदर्भात. तर सगळ्यात अगोदर काही ठिकाणी जे आहेत, काही जिल्हा परिषदांमध्ये जे आता ज्या संच मान्यता होत आहे, संच मान्यता 2024-25, त्याच्यामध्ये जसं मी तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत क्लिअर सांगितल्या, तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करून सांगतो. काही जिल्ह्यामध्ये जे आहे जर आकडेवारी बघितली आपण तर शिक्षकांची पदसंख्या रिक्त आहे. काही जिल्ह्यामधली आकडेवारी जी आहे तुम्हाला कळेल आणि ती आकडेवारी चांगली आहे आणि त्या जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील. दुसरी एक महत्त्वाची आणि चिंताजनक बातमी अशी आहे की काही जिल्ह्यांमध्ये मात्र शिक्षकांची संख्या जी आहे कमी आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये शिक्षक जे आहेत ते अतिरिक्त होत आहेत का, तर काही ठिकाणी शिक्षक जे आहेत अतिरिक्त होताना तुम्हाला संच मान्यता 2024-25 नुसार दिसू शकतात. आता दिसू शकतात असं का म्हटलं मी, त्याच्या मागचं कारणही सांगतो. 15 मार्च 2024 जो जीआर आहे त्याच्यानुसार संच मान्यता केला जाणार आहे आणि त्यानुसार काही शिक्षकांची पदसंख्या जी आहे तुम्हाला ती अतिरिक्त झाल्याची दिसू शकते. आता शिक्षक पदसंख्या अतिरिक्त होणार का आणि त्याचा धोका जो आहे भरती प्रक्रियेवर होणार का, तर बघा शिक्षक अतिरिक्त होण्याचं प्रमाण जे आहे किंवा शिक्षक अतिरिक्त किती होतात, ज्यावेळेस संच मान्यता 2024-25 पूर्ण होईल त्यावेळेस संपूर्ण आकडेवारी एकदा समोर येईल. संपूर्ण आकडेवारी समोर आल्यानंतर जे अगोदर शिक्षक नियुक्त आहेत त्यांच्या समायोजनाची प्रोसेस जी आहे ती केल्या जाईल. म्हणजे शिक्षकांचं समायोजन अगोदर केलं जाईल आणि नंतर मग पदभरती जी आहे पदभरती केल्या जाईल किंवा त्या जागा पवित्र पोर्टलवर भरती प्रक्रियेसाठी येतील. त्याच्यामुळं शिक्षक अतिरिक्त होण्याचं प्रमाण जे आहे ते मात्र फक्त शिक्षक जास्तीत जास्त अतिरिक्त होऊ नये. जास्त शिक्षक जर अतिरिक्त झाले नाही तर त्यावेळेस पदसंख्येवर जास्त परिणाम होणार नाही. जर काही जिल्ह्यामध्ये शिक्षक अतिरिक्त होतील तर त्यावेळेस त्यांचं समायोजन करावं लागेल. त्याच्यामुळं कमी प्रमाणामध्ये जर शिक्षक अतिरिक्त झाले तर त्यावेळेस जास्तीत जास्त पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल. आता काहींना समजलं नसेल तर सांगून देतो. थोडक्यात असं समजा की काही जिल्ह्यामध्ये समजा शिक्षक अतिरिक्त होत आहेत, काही ठिकाणी 50 होत आहेत, काही ठिकाणी 20 होत आहेत, काही ठिकाणी 40 होत आहेत, शिक्षक अतिरिक्त होत आहेत. मग या शिक्षकांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करून त्यांचं समायोजन करावं लागेल. मग दुसऱ्या ठिकाणच्या ज्या जागा आहेत, व्हॅकन्सीज आहेत, त्या व्हॅकन्सीज या शिक्षकांना द्याव्या लागेल. त्याच्यामुळे थोड्याफार व्हॅकन्सीज ज्या आहेत पदभरतीसाठी कमी होतील. मग साहजिकच याचा परिणाम जो आहे शिक्षक भरती 2025 वर जो आहे किंवा त्याची जी पदसंख्या येणार आहे पवित्र पोर्टलवर त्याच्यानुसार आपल्याला त्याच्यावर पाहायला मिळू शकतो. आता एक महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे की ज्यावेळेस संच मान्यता 2024-25 केल्या जाईल तर त्यावेळेस तुम्हाला ज्या जिल्ह्यानुसार, आता तुम्ही जर विचारलं की शाळा ज्या आहेत तर तुम्हाला माहीत आहे शाळा कोणकोणत्या जाहिराती ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येत असतात. तर पवित्र पोर्टलवर जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यामध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित या सर्व शाळांच्या जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येत असतात. पण मग आता इथं काय झालं यावर्षी की संच मान्यता करताना 15 मार्च 2024चा जीआर जो आहे तो त्यानुसारच जे आहे संच मान्यता केला जाईल. त्याच्यामुळं शिक्षक संख्या जी आहे तिच्यावर शिक्षक पदसंख्या जी आहे ती जी आहे तिची जी आकडेवारी आहे ती निश्चित सांगता येत नाही. नंतर काही जिल्ह्यामध्ये जर शिक्षक अतिरिक्त झाले तर सगळ्यात अगोदर त्यांच्या समायोजनाची प्रोसेस होईल. म्हणजे शिक्षक समायोजन आलं, शिक्षकांचं समायोजन झालं तर त्याच्यानंतर थोडाफार का होत नाही परिणाम शिक्षक पदभरतीच्या पदसंख्येवर होईल आणि पदसंख्या जी आहे ती त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाण जे आहे घटेल आणि ते प्रमाण घटल्यानंतर काय होईल, जेवढी काही रिक्त पदसंख्या असेल ती पवित्र पोर्टलवर येईल. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो उमेदवारांचा की जागेसंदर्भात किंवा आता जर शिक्षक अतिरिक्त होत आहेत तर मग आपण शिक्षक भरती 2025 मध्ये काय गोष्टी होतील आणि खरोखर शिक्षक भरतीसाठी जागा येणार किंवा नाही येणार, तो प्रश्न तुमच्या मनामध्ये भेडसावत असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे बघा, संच मान्यता 2024-25 जी आहे एकदा फुल अँड फायनल जी आहे पूर्ण संच मान्यता होऊ द्या. प्रत्येक जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था यांच्या सगळ्यांच्या संच मान्यता झाल्या की पूर्ण आकडेवारी समोर येईल. पूर्ण आकडेवारी समोर आल्यानंतर किती शिक्षक अतिरिक्त झाले ही सुद्धा आकडेवारी समोर येईल. शिक्षक अतिरिक्त झाल्यानंतर त्यांचं समायोजन झाल्यानंतर किती जागा रिक्त राहिल्या ती आकडेवारी समोर येईल आणि ती आकडेवारी समोर आल्यानंतर जर यावर्षी 100% पद भरतीचा प्रस्ताव जो आहे तो जर मंजूर झाला तर सर्व जागा जेवढ्या रिक्त आहेत त्या जागा पवित्र पोर्टलवर येतील. तरी सुद्धा तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की तुमच्या माहितीसाठी मी काय सांगितलं की कमीत कमी जरी म्हणलं आपण अंदाजे जागा जरी पकडल्या तरी सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये कमीत कमी शिक्षक भरती 2025 साठी 10,000 किंवा 12,000च्या समोर जे आहे पदसंख्या येऊ शकते आणि 16,000 पर्यंत म्हणजे 12 ते 16,000च्या आसपास जे आहे शिक्षक भरती पदसंख्या 2025 साठी येऊ शकते. त्याच्यामुळं मिनिमम पदसंख्या सांगितली आपण की एवढी पदभरतीसाठी जागा ज्या आहेत येऊ शकतात. त्याच्यामुळे जे उमेदवार ज्यांनी tait exam 2025 दिलेले आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही नाहीही म्हणलं तरी सुद्धा जेवढी आकडेवारी मी आता सद्यस्थितीमध्ये तुम्हाला सांगितली तेवढी आकडेवारी मात्र पवित्र पोर्टलवर तुम्हाला आलेली दिसेल. त्याच्यामुळे शिक्षक भरतीसाठी जास्तीत जास्त उमेदवारांनी ज्यांचा स्कोअर चांगला आहे किंवा ज्यांना चांगल्या पद्धतीने स्कोअर आहे टेट एक्झाममधले तर त्या उमेदवारांचा नंबर जो आहे एवढ्या उमेदवारांना मात्र तिथं जे आहे समाधानकारक जागा येतील. त्या जागा आल्यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया सुद्धा जी आहे ती राबवल्या जाईल. आता पुढचा प्रश्न हा आहे की शिक्षक पद भरतीच्या प्रक्रिया ज्या आहे ते सुरू आहेत का, तर सद्यस्थितीमध्ये आचारसंहिता सुरू आहे. आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे ती तुम्हाला सुरू झालेली दिसेल. तर I hope ही जी पूर्ण माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा, ही जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईटचं नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.